नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sope ganit या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन गुणांचे अति महत्त्वाचे दोन गुणांचे अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. दोन चलातील रेषीय समीकरण हे हा पाठ परीक्षेच्या दृष्टीनं बारा गुणांसाठी आहे आणि त्यामध्ये दोन गुणांचा प्रश्न आपल्याला परीक्षेला निश्चितच विचारला जातो. तर मग दोन गुणांचे कोणते प्रश्न विचारले जातात त्याचा एक परिपूर्ण अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यामधील पहिलं गणित आहे सोडवा एक्स अधिक वाय बरोबर दोन आणि दोन एक्स वजा वाय बरोबर दोन. मग यामध्ये सोडवा म्हणजे आपण चलाचा लोप करून सोडू शकतो. मग चलाचा लोप करून सोडवणे ही अतिशय सोपी पद्धत आहे. त्यामध्ये एक विचार करायचा, दोन समीकरण पाहिल्याच्या नंतर एक विचार करायचा की या दोन समीकरणामध्ये असे कोणते चल आहे की ज्या चलाचे सहगुणक समान आहे. मग या समीकरणाकडे पाहिले असता आपल्याला असं लक्षात येत आहे की या ठिकाणी वाय हे चल आहे की ज्या चलाचे सहगुणक सारखे, म्हणजे इथं वायचा सहगुणक एक आहे आणि इथं पण वायचा सहगुणक एक आहे. सहगुणक नाही म्हणजे एक असतो. अतिशय सोपी पद्धत. मग ते पाहिल्याच्या नंतर आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायची, सहगुणकांची चिन्ह जर वेगवेगळे असतील तर त्यांची बेरीज करावी, कारण चलाचा लोप करायचा, चलाचा लोप करायचा म्हणजे चल नाहीस करायचंय. मग इथं सहगुण, इथं चिन्ह वेगवेगळे, इथं धन चिन्ह, इथं ऋण चिन्ह, म्हणून या दोन समीकरणांची काय करायची बेरीज. चिन्ह जर सारखे असतील तर त्यांची काय करावी वजाबाकी. अतिशय सोपं. मग या ठिकाणी आपण सोडवायला जर सुरुवात केली तर समीकरण लिहून घ्यायचं, एक्स अधिक वाय बरोबर दोन हे पहिलं समीकरण आणि दोन एक्स वजा वाय बरोबर दोन हे दुसरं समीकरण. या ठिकाणी आपल्याला बेरीज करावी लागणार, कारण यांचे चिन्ह कसे वेगवेगळे. मग बेरीज करायची म्हणजे कोणत्याही समीकरणात कोणतं समीकरण आपण मिसळू शकतो. मग या ठिकाणी सूचना लिहायची, समीकरण एक अधिक समीकरण दोन. मग समीकरण एक एक्स अधिक वाय बरोबर दोन आणि समीकरण दोन दोन एक्स वजा वाय बरोबर दोन. मग यांची बेरीज करायची. ओके, समजतंय? मग बेरीज केली तर इथं नाही म्हणजे एक आहे, मग एक एक्स अधिक दोन एक्स तीन एक्स धन ऋण कटले आणि दोन अधिक दोन चार. आपल्याला किंमत एक्स ची काढायची, म्हणून एक्स बरोबर चार छेद तीन ही झाली एक्स ची किंमत.
आता किंमत कशाची काढायची? वाय ची. मग समीकरण कोणत्याही समीकरणात आपण एक्स ची किंमत ठेवून वाय ची किंमत मिळवू शकतो. मग समीकरण एक मध्ये ठेवा किंवा दोन मध्ये ठेवा, काही हरकत नाही, कोणत्याही समीकरणात तुम्ही ठेवू शकता. मग या ठिकाणी समीकरण एक सोपं वाटतंय म्हणून समीकरण एक मध्ये काय करून एक्स ची किंमत ठेवून ठेवून मग समीकरण एक आहे एक्स अधिक वाय बरोबर दोन, एक्स ची किंमत ठेवायची म्हणजे एक्स ची किंमत किती आहे? चार छेद तीन आहे, म्हणून एक्स एक्स च्या ऐवजी चार छेद तीन अधिक वाय बरोबर दोन. तर वाय ला जर बरोबर ठेवलं आपण, हे चार छेद तीन इकडे धन आहे, इकडे जर उजव्या बाजूला गेले तर काय होतील? ऋण होतील. मग आता या ठिकाणी दोन आहेत म्हणजे फक्त दोन आहेत का? त्याचा छेद एक आहे. मग आपण अपूर्णांकाची वजाबाकी केव्हा करू शकतो? जेव्हा ह्या एकला आपण तीन करू. एकला तीन करायचं म्हणजे काय करायचं? तीन न गुणायचं. दोन छेद एकला जर तीन न गुणलं तर अपूर्णांक काय होतो आपला? वाय बरोबर तीन न गुणायचे म्हणजे तीन दोन्ही सहा, तीन एक तीन वजा चार छेद तीन. या ठिकाणी आपण अपूर्णांक समान करून घेतला. अपूर्णांकाचा छेद काय केला? समान. छेद समान केल्याशिवाय आपल्याला बेरीज किंवा वजाबाकी करता येत नाही, म्हणून वाय बरोबर सहा वजा चार छेद तीन, म्हणून वाय बरोबर सहा मधून चार गेले दोन आणि छेद तीन, म्हणजे ही झाली वाय ची किंमत. काय झाली? म्हणून वाय बरोबर दोन छेद तीन. म्हणून या ठिकाणी आपली उकल किती आली? उकल आली आपली एक्स ची किंमत आली आपली चार छेद तीन आणि वाय ची किंमत आली दोन छेद तीन. म्हणून आपलं सोडवा या प्रश्नाचं उत्तर किती आलं? चार छेद तीन कॉमा दोन छेद तीन. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण दोन गुणांचं महत्वाचं I am P गणित इतक्या साध्या पद्धतीनं सोडू शकतो. त्या गणितामध्ये हे थोडं अवघड गणित आहे, ह्याच्यापेक्षा सोपं. म्हणजे या ठिकाणी आपली एक्सचा किंमत अपूर्णांकामध्ये आले. बऱ्याच वेळा एक्स ची किंमत ही साध्या स्वरूपात येते, नैसर्गिक संख्येमध्ये येते, जसं की दोन, तीन, चार. इथं आपली अपूर्णांकात आलेली आहे, तरी पण तुम्हाला समजलं असेल निश्चित सांगतो मी तुम्हाला. अशा प्रकारचे गणित आपल्याला परीक्षेच्या दृष्टीनं पाहायला मिळतील पेपरमध्ये, म्हणून आपल्याला अशा प्रकारच्या गणिताचा सराव करायचा आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो हे जे दुसरं गणित दिसतंय आपल्याला, हे पण अनेक वेळेस आपल्याला पाहायला मिळतंय. कधी कधी एका गुणासाठी फक्त ह्याच्यातली एकाचीच व्हॅल्यू काढायची, एक्स अधिक वाय एका गुणासाठी, आणि एक्स वजा वाय आलं तर दोन गुणासाठी. म्हणजे या गणिताचं या गणिताचा वापर आपण एका पण मार्कासाठी करू शकतो आणि दोन पण मार्कासाठी करू शकतो. आणि ह्याला जर ओळखायचं झालं तर सहगुणांची आदला बदल, सहगुणकांची काय आहे आदला बदल, म्हणजे इकडला एक्स चा सहगुणक या समीकरणात वाय ला आहे आणि इकडचा वाय चा सहगुणक या समीकरणात एक्स ला आहे. ज्या वेळेस विद्यार्थी मित्रांनो अशी परिस्थिती असते त्यावेळेस जर बेरीज विचारली तर दोन्ही समीकरणांची बेरीज करायची आणि जर वजाबाकी विचारली तर दोन्ही समीकरणांची वजाबाकी करायची. काय विचारले त्याच्यावरून क्रिया करायची, अगदी सोपं. बेरीज विचारली तर बेरीज करा, वजाबाकी विचारली तर वजाबाकी करा. तर मग आपण पाहूया आता या ठिकाणी पहिल्यांदा आपण एक्स अधिक वाय ची किंमत काढायची, म्हणजे काय करायचं, दोन्ही समीकरणांची बेरीज करू. म्हणजे आपलं समीकरण आहे या ठिकाणी समीकरण, ह्यालाच आपण देऊ क्रमांक एक आणि क्रमांक दोन. म्हणजे या ठिकाणी पहिल्यांदा सूचना लिहू समीकरण एक अधिक समीकरण दोन. समजून घ्या, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव आणि एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. विद्यार्थी मित्रांनो, आकडे जरी मोठाले वाटत असेल तर क्रिया अत्यंत सोपी आहे. मग नव्याण्णव मध्ये जर एकशे एक मिसळला तर दोनशे एक्स अधिक दोनशे वाय बरोबर एक हजार. बेरीज केली तर या ठिकाणी दोनशे आहे, या ठिकाणी दोनशे, आपण सामायिक काढला, कंसात राहिलं एक्स अधिक वाय बरोबर हजार. मग हे दोनशे कंसाला गुणाकारात आहे, बाजू जर बदलली तर भागाकारात ऑब्विसली. मग आता कॅन्सल, सेम फॅक्टर कॅन्सल होते, बे एक बे, बे पंच दहा, पाचचा भाग बसतो, म्हणून एक्स अधिक वाय ची किंमत किती मिळाली, पाच. विद्यार्थी मित्रांनो, पहिलं उत्तर निघालं. आता दुसऱ्या उत्तरात काय करायचं, काय विचारलंय, वजाबाकी, म्हणून दोन्ही समीकरणांच्या बेरजेच्या ऐवजी काय करायची, वजाबाकी करायची. मग ती कशी करायची, पुन्हा सूचना लिहायची समीकरण. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आता या ठिकाणी मोठं समीकरण कोणतं आहे, समीकरण दोन, ज्याची किंमत किती, पाचशे एक. मग वजाबाकी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, सरासरी बहुत करून मोठ्या समीकरणातून लहान समीकरण वजा करायचं. मग मोठं समीकरण कोणतं आहे, दोनचं, लहान कोणतं आहे, एकचं. मग आपण काय करायचं, सूचना कशी लिहायची, समीकरण दोन वजा समीकरण एक.
मग समीकरण दोन किती आहे? एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. आणि समीकरण एक आहे नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. वजाबाकी करायची म्हणजे इथं वजा, इथं वजा, इथं वजा. मी तुम्हाला कालच सांगितलं मागच्या तासामध्ये की वजा बाकीमध्ये चिन्हांमध्ये बदल होतो. मग मोठ्या संख्येला चिन्ह ऋणच असेल तर उत्तर ऋण. मग एकशे एक मधून नव्याण्णव गेले, दोन एक्स. आता मोठी संख्या इथं एकशे एक आहे, त्याला चिन्ह कोणतं लागले? ऋणच. म्हणून येणार उत्तर ऋण. समजून घ्या. दोन वाय बरोबर. आता या ठिकाणी ऋण चिन्ह लहान संख्येला आहे म्हणून धनसंख्या पाचशे एक, म्हणून इथं काय येणार? फक्त दोन. मग आता हे इथं दोन आहे, इथं दोन आहे, कॉमन काढा. म्हणजे एक्स वजा वाय बरोबर दोन. हे दोन भाग गुणाकारात आहेत, बाजू बदलल्यावर कुठं गेले? भागाकारात. म्हणून एक्स वजा वाय बरोबर दोन भागिले दोन. म्हणून एक्स वजा वाय बरोबर एक बे एक बे बे एक बे एकचा भाग बसला. म्हणून एक्स वजा वाय ची किंमत किती आली? एक. बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन गुणांचं गणित किती सोपं आहे. आपण जर थोडं लक्ष दिलं तर गणितात उत्तीर्ण होणं, पास होणं हे अतिशय सोपं आहे. sope ganit या युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही माझ्यासोबत राहा, निश्चितच तुम्हाला गणित या विषयामध्ये चांगले गुण मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण अशा प्रकारचे गणित निवड निवडत आहोत की जे गणित हमखास परीक्षेला येणारे आहेत. आणि तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये काही गणितांची अडचण असेल तर ते गणित तुम्ही कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला निश्चित पुढच्या व्हिडिओमध्ये ते गणित सोडून देईन. ठीक आहे, तर मग या गणिताकडे तुम्ही लक्ष द्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनेक मी अशा प्रकारचे निवडक गणित तुम्हाला सोडून देणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.